AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पैर नहीं चले मन चला शिवा के द्वार या दृढ निश्चयाने निघालेल्या नवी दिल्लीतील टिकरी कल्याण येथील परमोद द्राल या युवकाने सायकलवरून भारतातील बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम यात्रा सुरू केली. पायामध्ये पंच्याहत्तर टक्के अपंगत्व असतानाही गेल्या अडीच महिन्यांपासून त्यांचा हा अद्वितीय आणि प्रेरणादायी प्रवास अविरतपणे सुरू आहे. आजपर्यंत त्यांनी तीन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले असून सध्या ते ओतूर मार्गे ब्राह्मणवाडा येथे पोहोचले. येथून ते त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, त्यानंतर परळी वैजनाथ आणि पुढे संभाजीनगर या मार्गे इतर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणार आहेत. संपूर्ण प्रवासात ते फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर at the rate Hindu temple यात्रा या नावाने आपला अनुभव लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. तसेच लोकांना या अकाउंट्स फॉलो करण्याचे आवाहनही करत आहेत. ब्राह्मणवाडा येथे आगमन झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले तालुका संपर्क प्रमुख पत्रकार संजय गायकर आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने परमोद द्राल यांचा सत्कार करण्यात आला. त्यांचा उत्साह आणि श्रद्धा पाहून ग्रामस्थांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले. परमोद द्राल यांचा प्रवास केवळ धार्मिक नाही, तर जिद्द, श्रद्धा आणि प्रेरणेचा जिवंत संदेश देणारा आहे.
नमस्कार. आज अ, आप ब्राह्मणवाड़ा गांव में आए, अ, प्रमोद नाम है ना आपका? तो कहाँ से आए?
मैं तीसरी चलाता हूँ, नई दिल्ली से आया हूँ। मैं बारह ज्योतिर्लिंग और चार धाम की यात्रा कर रहा हूँ। अभी मैं तीन ज्योतिर्लिंग और एक धाम हो गया और अभी मैं जा रहा हूँ हरिश्चंद्र लटपट मेरे।
हम्म। अभी त्र्यंबकेश्वर में जाने वाले हैं ना?
हाँ, संभाजी नगर।
हाँ हाँ त्र्यंबकेश्वर के बाद कौन सा ज्योतिर्लिंग?
हाँ। नासिक।
नासिक में जाने वाले हैं. नासिक त्र्यंबकेश्वर में जाने वाले हैं ना?
हाँ, उसके बाद पल्ली पल्ली पल्ली।
उसके बाद? परळी, परळी, परळी में, परळी वैजनाथ में.
हाँ, पल्ली।
हाँ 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 आप अ, मैंने देखा आप यानी पंच्याहत्तर टक्के, सेवेंटी फाइव
सेवेंटी फाइव।
अपंग है, बराबर है? तो अ, अभी कितने महीने हुए आपको निक, निकले हुए?
मैं तो दो महीने बीस दिन हो गए।
दो महिने वीस दिन हुए. म्हणजे दोन महिने झाले. आपण पाहतोय हे निघालेले बारा ज्योतिर्लिंग आहे, बघू शकता. त्यांना जशी आर्थिक मदत पण लागते. आता ब्राह्मणवाड्या गावातली काही लोकांनी ती मदत केलेली आहे. त्यांचा सत्कारसुद्धा ब्राह्मणवाडा गावाने केलेली आहे. आता म्हणजे त्यांचं स्वागत या गावात चांगलं झालेलं आहे. आपको अच्छा लगा गाव में आके? इधर लोग कैसे लगे इधर के?
बढ़िया, बहुत बढ़िया।
ब्राह्मणवाड़ा के?
महाराष्ट्र में बहुत।
प्यार मिला मेरे।
महाराष्ट्र में. हाँ हाँ, तो महाराष्ट्र में आपको कौन सी भी दिक्कत आई नहीं अभी तक?
नहीं, कोई परेशानी नहीं आई अभी तक.
यानी महाराष्ट्र से महाराष्ट्र में आपको प्यार मिला है?
हाँ जी, बहुत प्यार मिला है.
हाँ, अभी तक. अभी आए हो आप ब्राह्मणवाड़ा गांव में. हाँ, अभी आपका और कित कितने दिन का प्रवास है?
समझो तो मैं साल लगता है सर.
एक साल, म्हणजे एक वर्ष हे कंप्लीट सायकल चालवणार आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि जवळजवळ पंच्याहत्तर टक्के अपंग असताना सुद्धा हे नवी दिल्लीवरून जवळजवळ दोन सव्वा दोन महिन्यापूर्वी निघाले होते. त्यांनी आता तीन ज्योतिर्लिंग केलेली आहेत आणि आता ते त्र्यंबकेश्वरला जाणार आहेत. आता ते भीमाशंकरवरून आलेले आहेत. त्यांचे व्हिडिओ आपण टाकणार आहे जे ते कशा प्रकारे त्यांनी प्रवास केला आहे. अभी और क्या बोलना चाहेंगे आप लोगों को, क्या बताना चाहेंगे आप?
मैं तो यही बोलना चाहता हूँ.
तो बोले बघतो हो ना, भोलेनाथ.
हाँ जी, मैं तो यही बोलना चाहता हूँ, आप ऐसे फालतू लोटो तो फॉलो करके मैं इतनी मेहनत कर रहा हूँ, अपने सनातन धर्म को आगे बढ़ा रहा हूँ.
हम्म.
मैं तो अभी फॉलो करे, मैं तो ही प्यार से सपोर्ट.
आपका यूट्यूब चॅनल है?
हाँ जी, मैं यूट्यूब चैनल है न्यू टेम्पल यात्रा.
यांचं यूट्यूब चॅनल पण आहे मित्रांनो. ते म्हणतात आम्हाला फॉलो करा. पाहू शकता तुम्ही, हिंदू टेम्पल यात्रा, म्हणजे आपले हिंदू बांधव आहे आणि त्याच्या मागे सगळ्यांनी म्हणजे उभं राहण्याची गरज आहे. कारण असं कोणी जाऊ, आपण ओतूरला म्हटलं तरी सायकलवर जाणार नाही, पण हा माणूस जर आपण पाहिला तर एवढ्या लांबून दिल्लीवरून इथे आलेला आहे. बरोबर आहे दादा? दादा, तुम्हाला काय वाटतं या माणसाबद्दल?
खूप कष्ट घेतोय.
होत म्हणजे अपंग माणूस एवढं कष्ट म्हणजे
हां, आपण एवढे कष्ट घेऊ शकतो का आज?
हा, आपल्याला हातपाय असून आपण घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकत. आणि हा माणूस हम्म.
हा घेतोय म्हणजे एका आशेने.
सर, आपल्याला आपल्याला काय सांगायचं यांच्याबद्दल?
परमेश्वराची साक्ष आहे.
हां हां, मग देवाची कृपा आहे म्हणून ते इथवर आलेले आहेत.
हा, असं माझं मत आहे.
अजून अं, बाबा एक वर्ष सायकल चालवणार आहेत ते.
हा ना, म्हणजेच मग ते त्याची कृपा आहे.
हां,
हाँ, जय श्री राम महाराज.
चालेल. आपल्या ब्राह्मणवाडा ग्रामस्थांकडून सगळे आपण शुभेच्छा देऊया त्यांना. हाँ, आपको खूप खूप शुभकामनाएं. हाँ, हमारे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, दैनिक समर्थ गावकरी की तरफ से और डॉक्टर विश्वासराव आरोटे की तरफ से आपको बहुत बहुत शुभकामनाएं.
जय
अकोले तालुका में कुछ भी प्रॉब्लम है आए, हमसे कांटेक्ट करना, हम वो सॉल्व कर देंगे. हाँ, अ, जय जय श्रीराम, हर हर महादेव.
जय श्री राम, हर हर महादेव.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.